वारी हा भगवत भक्तीचा नुसता आविष्कार नसून भक्तिप्रेमाची अनुभूती घेण्याची ती एक सहस्थिती आहे. परब्रह्माला साठवीत साठवीत विवेकाच्या दिशेने होणारी उन्मत्त वाटचाल म्हणजे पंढरीची वारी. मानवी जीवनात परिवर्तनाच्या दिशेने पडणारे विवेकी पाऊल म्हणजे वारी. महाराष्ट्रातील एक अत्यंत लोकप्रिय भक्ती संप्रदाय. वारी करणारा या अर्थाने वारकरी हा शब्द वापरण्यात आला आहे. वारी या शब्दाचा अर्थ यात्रा, नियमित फेरी, व्रत, येरझारा असा दिला जातो. आणि हे लक्षात घेतल्यास आपल्या उपास्य देवतेच्या यात्रेला जो नियमितपणे एक व्रत म्हणून जातो तो वारकरी असं म्हणता येईल. पंढरपूरची वारी निश्चित केव्हा सुरू झाली हे सांगणं कठीण आहे, परंतु पंढरपूरच्या वारीला एक हजार वर्षांची परंपरा आहे हे मात्र खरं. ही वारी ज्ञानदेवांच्या पूर्वीही होती. त्यांचे वडील विठ्ठलपंत हे पंढरीचे वारकरी होते. माझ्या सद्गुरूंनी म्हणजे निवृत्तीनाथांनी माझ्या डोळ्यात कृष्णांजन घालून पंढरीचा सोज्वळ मार्ग दाखविला असे कृतज्ञतेचे उद्गार ज्ञानेश्वर माऊलींनी आंधळा या रूपकात व्यक्त केले आहेत. अगदी ज्ञानोबांच्याच भाषेत सांगायचं झालं तर श्री गुरु निवृत्ती राय मार्ग दाविला सोज्वळ, बाप रखुमा देवी वरू Vitthal दीनांचा दयाळ. पंढरीच्या वारीची परंपरा तुकाराम महाराजांच्या घरात सुद्धा पिढ्यानपिढ्या चालू होती. विश्वंभर बाबा हे तुकाराम महाराजांच्या घराण्याचे मूळ पुरुष. हे नित्यनियमाने पंढरीची वारी करीत. तुकोबाराय अभिमानाने सांगतात, पंढरीची वारी आहे माझे घरी, आणिक न करी तीर्थव्रत. पंढरीची पायी वारी आणि वारीचा पालखी सोहळा हे दोन वेगळे भाग आहेत. पूर्वी वारकरी हे अभंग आणि भजन म्हणत म्हणत पायी चालत आपल्या गावाहून पंढरपुरी जात. तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण बाबा यांनी ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबारायांच्या पादुका एकाच पालखीत ठेवून ज्ञानोबा तुकाराम असं भजन करत आषाढी एकादशीला पंढरपुरी जाण्याची परंपरा सुरू केली. पालखी परंपरेचे मूळ इथे आहे. हा संयुक्त पालखीचा सोहळा सोळाशे ऐंशी पासून सुरू झाला. पुढे अठराशे पस्तीस पासून वैकुंठवासी हैबत बाबा आरफळकर यांनी माऊलींची पालखी आळंदीहून स्वतंत्रपणे नेण्यास सुरुवात केली. हैबत बाबा ग्वाल्हेरच्या शिंदे सरकारांच्या पदरी सरदार होते, त्यामुळे राजे रजवाडे सरदारांशी त्यांचे उत्तम संबंध होते. त्यांनी या पालखी सोहळ्यासाठी काही संस्थानिकांकडून हत्ती घोडे मागवले. तंबू तसंच सामान वाहण्यासाठी बैलगाड्या, नैवेद्यासाठी सेवेकरी हा सारा लवाजमा मागवला. जरी पटका घेतलेला एक स्वारीचा घोडा, माऊलींच्या स्वारीसाठी दुसरा घोडा, पालखीचा नगारा, त्यामागे काही दिंड्या, मध्यभागी रथात माऊलींची पालखी आणि पालखीच्या मागे चाललेल्या शेकडो दिंड्या, अशा वैभवात हा सोहळा सुरू झाला. गावोगावच्या दिंड्या त्यात सहभागी झाल्या. संतांच्या गावावरून त्यांच्या पादुका पालखीत ठेवून दिंड्या निघतात.
पण पहिली दिंडी ही ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधी सोहळ्यासाठी शके बाराशे अठरामध्ये पंढरपूरहून संत गोरा कुंभार, संत नरहरी सोनार अशा सगळ्या संतांना घेऊन आळंदीला आली. प्रत्यक्ष संत नामदेव महाराज त्या दिंडीचे वीणेकरी होते. आजही लाखो वारकरी, शेकडो दिंड्या, पताका, टाळकरी, तुळशी वृंदावन आणि पाण्याचा हंडा घेतलेल्या महिला वारकरी, चोपदार हा सारा भक्तिप्रेमाचा लवाजमा पाहिला की ज्ञानोबा तुकोबांवरील वारकऱ्यांच्या भक्तिप्रेमाचे वैश्विक दर्शन घडते. दिंडीत चालण्याची शिस्त आहे, अभंग म्हणण्याची सुद्धा शिस्त आहे. वारकरी हा स्वतःच शिस्तीचे पालन करणारा स्वयंशिस्त आहे. भजन, नामगजर, हरिपाठ, गवळणी, भारुड, पदन्यास, धावा, रिंगण या सगळ्या प्रकारातून अध्यात्माच्या भक्तिखेळाचे स्वाभाविक रूप उभे राहिले. वारकरी संप्रदायाचा दीक्षा घेण्याचा विधी अगदी साधा असतो. या संप्रदायात फड अर्थात प्रत्येक महंतांच्या किंवा वारकरी साधूंच्या भोवती असलेल्या त्यांच्या शिष्यमंडळींचा समुदाय, त्याला फड म्हणतात. दीक्षा घेऊ इच्छिणाऱ्याला अशा एखाद्या फड प्रमुखाकडून तुळशीच्या एकशे आठ मण्यांची माळ घालून घ्यावी लागते. दीक्षेची पद्धत अशी आहे की ही माळ आणून दीक्षा देणाऱ्या साधूकडे किंवा फड प्रमुखाकडे जायचे. तो ती माळ ज्ञानेश्वरीवर ठेवतो आणि प्रतिवर्षी पंढरीची वारी करण्याचे वचन दीक्षा घेऊ इच्छिणाऱ्याकडून घेतो. वर म्हटल्याप्रमाणे पंढरपूरची किमान एकतरी वारी केलीच पाहिजे, तसंच आळंदीचीही वारी केलीच पाहिजे. संप्रदायाच्या इतर नियमांची आणि आचारधर्माची कल्पना सुद्धा दीक्षा घेणाऱ्याला दिली जाते. ते नियम असे आहेत की सत्य बोलावे, परस्त्रीला माते समान मानावे, कांदा लसूण आणि मांसाहार वर्ज्य करावा, मद्यपान वर्ज्य करावा, रोज हरिपाठ म्हणावा, तसंच रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करावा. प्रपंचातील कर्म श्री Vitthal स्मरण करत करत पार पाडावीत. हे सर्व नियम पाळण्याचं कबूल करून ज्ञानेश्वरीवर ठेवलेली तुळशीच्या मण्यांची माळ तो भक्त उचलतो आणि पुंडलिक वरदा हरी Vitthal अशा गजरामध्ये गळ्यात घालतो. वारकरी संप्रदायाच्या आचारधर्मानुसार संप्रदायाच्या अनुयायांनी प्रतिवर्षी दोन वेळा म्हणजे आषाढ शुद्ध एकादशीस आणि कार्तिक शुद्ध एकादशीस श्री Vitthal ची वारी पंढरपूर क्षेत्री जाऊन केली पाहिजे. शुद्ध माघी एकादशी आणि शुद्ध चैत्र एकादशी या दोन्ही दिवशीही पंढरपूर इथे मोठ्या संख्येने वारकरी जमा होतात. पण Ashadhi Ekadashi आणि कार्तिकी एकादशी या दोन प्रमुख वाऱ्या, त्यातही आषाढीला जास्तच महत्त्व. थोडक्यात काय तर ज्यांना आषाढीला यायला जमणार नाही त्यांनी कार्तिकीला तरी यावं, किंवा ज्यांना कार्तिकीला यायला जमणार नाही त्यांनी पुढच्या वारीला यावं.
वर्षातनं एकदा तरी वारी केलीच पाहिजे. हीच वारकऱ्याची मुख्य साधना होय. श्री ज्ञानदेवांनी समाधी घेतल्यानंतर प्रतिवर्षी कार्तिक वद्य एकादशीस वारकरी संप्रदायाचे अनुयायी आळंदीलाही नियमाने जमू लागले. वारकरी संप्रदायाला माळकरी संप्रदाय असंही एक पर्यायी नाव आहे. प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यात मगाशी म्हटलं तसं एकशे आठ मण्यांची तुळशीची माळ असते. वारकरी संप्रदायात ही तुळशीच्या मण्यांची माळ घातल्याखेरीज कोणालाही वारकरी होताच येत नाही. माळ घालणे म्हणजे एक नवा आध्यात्मिक जन्म घेणे असं मानलं जातं. आणि आजही लाखो करोडो भाविक मोठ्या श्रद्धेने वारकरी संप्रदायाची दीक्षा घेतात आणि वारीमध्ये देहभान हरपून Vitthal भक्तीमध्ये रंगून जातात. संत बहिणाबाईंनी सुद्धा संत कृपा झाली इमारत फळा आली या आपल्या प्रसिद्ध अभंगात म्हटलं आहे. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर तेणे रचिले ते आवार, जनार्दन एकनाथ खांब दिदला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.